17% बिलो जाऊन ठेकेदाराने ठेका मिळवला, पण काम काही करायला तयार नाहीये. दापोली मळे उंबरघर रस्त्याची अवस्था आजही वाईटच आहे. अर्धवट झालेला हा रस्ता पूर्ण कधी होणार या मागणीसाठी सुयोग वैद्य यांनी उपोषण केलं.
दापोली मळे उंबरघर रस्ता राज्यमार्ग 97 या कामासाठी 3 कोटी 70,96,000 एवढी रक्कम मंजूर झाली होती आणि या कामाची वर्क ऑर्डर 1/12/2021 रोजी मेहरबान राहुल कन्स्ट्रक्शन खेड यांनी 17.55% बिलो जाऊन 2,68,69,29,820 एवढी रक्कम भरून त्यांनी ठेका घेतला. सदरील काम एकूण 13.50 की 70 काम आहे, त्यातलं 5.70 त्यांनी काम पूर्ण केलं, उर्वरित काम अद्याप त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे. मागच्या 15 ऑगस्टच्या स्वातंत्र्यदिना दिवशी मी तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसलो होतो. त्यावेळी दापोली सार्वजनिक उपविभाग अभियंता कदम साहेब यांनी पत्र दिलं, त्याप्रमाणे त्याच्यावर कारवाई सुरू करतो असं सांगितलं होतं आणि त्यांच्याच फोनवरून माझ्याजवळ कार्यकारी अभियंता आणि अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभागचे यांनी संपर्क साधला आणि पुढील 4 महिन्यामध्ये सदरील ठेकेदाराचा ठेका रद्द करण्यात येईल असं त्यांनी मला आश्वासन केलं होतं. त्याप्रमाणे मी माझं उपोषण स्थगित केलं होतं, परंतु आज 6 महिने उलटले, अद्याप कुठलीच कारवाई त्याच्यावरती झालेली नाही. दंडाची प्रक्रिया करणं या व्यतिरिक्त कुठलीही कारवाई सदरील ठेकेदारावर झाली नाही आहे. मागच्या आमसभेमध्ये देखील हा विषय आला होता, त्यावेळी आमदार महोदयांनी देखील सदरील ठेकेदाराला काळ्या यादीत तात्काळ टाकण्याच्या सूचना संबंधित खात्याला केलेल्या असूनसुद्धा कुठलीच कारवाई अद्याप झालेली दिसून येत नाही आहे. त्यामुळे सर्वसामान्य नागरिक म्हणून माझ्या मनात एक प्रश्न आहे की शासनाला ठेकेदार महत्त्वाचा आहे की जनता महत्त्वाची आहे, जनतेचे प्रश्न महत्त्वाचे आहेत, हा सुद्धा एक प्रश्न प्रामुख्याने उद्भवतो याच्यामध्ये. कारण 10 ते 15 वर्ष होऊन रस्ते होत नाहीत, विकास करण्यासाठी निधी येतोय, पण हे असे जर ठेकेदार याच्यामध्ये उन्मत्तपणा करून कामं करणार नसतील तर याला जबाबदार कोण? मग नागरिकांनी कोणाकडे आपली व्यथा आणि प्रश्न मांडावेत? आज त्यांनी काम पूर्ण केलं नाही आहे, आता ते कारवाईची प्रक्रिया चालू करतायत, 6 तारखेपर्यंत त्याच्यावरती पुढच्या सगळ्या ज्या काही कारवाई आहेत त्या होतील. तोपर्यंत त्याचा जो काही 10-12 दिवसाचा अवधी आहे त्याच्यामध्ये त्यांनी जर काम केलं आणि ते काम निकृष्ट दर्जाचं राहिलं तर ठेकेदार ठेकेदाराचे पैसे घेऊन जाईल, पण जनता परत समस्यांवाचून बोंब मारतच फिरणार आहे.
त्यांना रोजची त्यांची दुखणी त्यांनाच सहन करावी लागणार आहेत. ह्याला जबाबदार कोण? माझी तर प्रामाणिक इच्छा आहे की तात्काळ या ठेकेदारावर कारवाई व्हायला पाहिजे आणि जे काम त्याचं झालं आहे त्या कामासाठी वरिष्ठ अधिकारी यांची एक समिती नेमून याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी, जेणेकरून दापोली तालुक्यात नाही, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जेवढे ठेकेदार हे ठेका घेतात त्यांनी काम प्रामाणिक होईल, ह्याच्यातनं एक संदेश जाईल, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.